श्री स्वामी समर्थ. नमस्कार मेष राशीच्या जातकांनो, गेली अनेक वर्ष मेष राशीच्या व्यक्तीने एक विचित्र मानसिक आणि भावनिक संघर्ष अनुभवलाय. आयुष्य शांत वाटत असलं तरी यातून एक मोठी अस्थिरता, गोंधळ, गुंतागुंत होती. आर्थिक ताण, नात्यातील गैरसमज आणि करिअरमध्ये थांबलेला प्रवास यामुळे जीवन एक विचित्र चक्रात अडकले होते. जणू विश्व त्याची कठोर परीक्षा घेते. तुम्ही तुटत तुटत पुन्हा उभे राहिलात, पण आता हा संघर्ष एका वेगळ्याच अचानक असा निर्णायक टप्प्यावर येऊन थांबलाय. नसीबदार ठोठावत असताना ती एक भयानक चाहूल तुम्हाला लागेल. आता तुमच्या नशिबाचे दार ठोठवणार आहे, पण त्यापूर्वी एक भयानक पण एक गोड टर्निंग पॉईंट पॉईंट तुमच्या आयुष्यात येईल. भयानक यासाठी कारण हा बदल अचानक, जलद आणि इतका तीव्र असेल की तुमचं संपूर्ण जगच उलटपालट करून टाकेल. अनेक वर्षापासून दबलेली राहून गेलेली शक्ती एका विस्फोटाच्या रूपात बाहेर पडणार आहे. या अचानक आलेल्या बदलाच्या वाटेवर काही काळ तुमच्या तुम्हाला अस्थिरता जाणवेल, पण हाच बदल तुम्हाला तुमच्या भाग्याची दिशा कायमस्वरूपी बदलून टाकणार आहे. लक्षात घ्या, यापुढे तुम्ही ज्या सात मोठ्या घटना आणि बदलांना सामोरे जाल ते म्हणजे तुमच्या आयुष्यात कायमचे स्थिर आणि भाग्यवर्धक ठरतील. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते तुमच्या प्रगतीसमोर निशब्द होतील. तुमचा संघर्ष आता संपत आलाय आणि आता तुमचा काळ सुरू झाला आहे. हे सात संकेत जाणून घ्या, कारण ही माहिती केवळ भविष्य नाही तर तुम्हाला तुमच्या आत्मविश्वासाच्या पुनर्जन्माची तयारी करून देते. तर मेष राशीच्या जातकांना पहिला आणि महत्त्वाचा जो संकेत आहे तो म्हणजे अडकलेले मार्ग अचानक उघडतील. तुमचे जीवन गेले अनेक वर्षा दिवसापासून एका विचित्र चक्रात अडकले होते. तिथे कोणते काम सुरू झाले तरी ते अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचत नव्हते. एखादा मोठा निर्णय घ्यायचा म्हटला की मनात गोंधळ निर्माण व्हायचा आणि ज्याच्याकडून तुमची ही मदतीची अपेक्षा होती ते नेमके दूर जायचे आणि या कारणामुळेच अनेक महत्त्वाच्या फाईल्स, योजना धूळ खात पडल्या होत्या. ही केवळ कामाची समस्या नव्हती, तर एक प्रकारचा ऊर्जा अडथळा होता ज्यामुळे तुम्हाला पुढे सरकता येत नव्हते. पण आता विश्वाने तुमच्यासाठी दिशा बदलली आणि ग्रहांनी तुमच्या जीवनात यशस्वीतेचा हिरवा दिवा लावला आहे. कारण या बदलामुळे तुमच्या अडकलेल्या कामामध्ये मोठी गती येईल. ज्या सरकारी कामासाठी किंवा कंत्राटासाठी तुम्ही वर्षानुवर्ष धावपळत करत होता ते आता एकदम सरळ होतील. विशेष म्हणजे ज्या लोकांनी तुमचे कागदपत्रे थांबवून ठेवली होती तेच लोक तुम्हाला स्वतःहून फोन करून ती कामे पुढे नेतील. अडकलेले पेमेंट असो, जुनी कर्जे असो, आर्थिक डॉक्युमेंट असो, एकदम आता मार्गी लागणार आहे. तितकेच नाही तर ज्या व्यवसायात आणि गुंतवणुकीत मोठे नुकसान झाले होते त्याच ठिकाणी आता अचानक मोठा फायदा मिळेल, ज्यामुळे तुमचा आर्थिक तोल पुन्हा सावरला जाईल.
लक्षात घ्या मेष राशीच्या जातकांनो, या सगळ्या समस्याची सोडवणूक इतक्या वेगाने होईल की तुम्ही स्वतः विचारात पडाल, एवढं सगळं आतापर्यंत थांबलेलं का होतं, ज्यामुळे तुम्हाला रात्री झोपही लागत नव्हती. जो प्रश्न तुमच्या मनात सतत टोचत होता तोच आता सर्वात सोपा होऊन पुढे सरकणार आहे. हा बदल केवळ बाह्य स्वरूपाचा नसेल तर त्यामुळे तुमच्या मनाला मोठी शांतता आणि धैर्य मिळेल, कारण तुमच्या जीवनातील सर्वात मोठी अडचण आता कायमस्वरूपी दूर होणार आणि अस्थिरतेचा स्थिरतेचा मार्ग मोकळा होणार. दुसरा जो चमत्कार आहे तो म्हणजे शत्रू स्वतः नष्ट होणार. मेष राशीच्या मेष राशीचे लोक मुख्यतः स्वभावतः शांत आणि संयमी असले तरी शांत व्यक्तीला जास्त त्रास दिला जातो. हा नियम तुमच्या बाबतीतही लागू झाला आहे. गेल्या काही काळात तुमच्या आजूबाजूला बोलणारे, तुमच्या यशाला मत्सर करणारे आणि तोंडात गोड बोलून धोका देणारे लोक, अनेक लोक तुमच्या मार्गात अडथळा बनून राहिले आहेत. तुमच्या प्रगतीचा मार्ग रोखण्यासाठी त्यांनी कट कारस्थाने आणि खोटेपणाचा आधार घेतला, पण आता विश्वाच्या नियमानुसार त्याचा काळ संपत आलाय. त्यांना हरवण्यासाठी तुम्हाला कोणतीही नवी योजना आखायची गरज नाही, कारण आता ते त्याच्याच कर्माच्या फळामुळे कोसळतील. लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या शत्रूंना तुमचा नाश करण्यासाठी वेगळ्या प्रयत्नाची गरज नाही. ते त्यांच्या स्वतःच्या चुकीच्या निर्णयामुळे आणि अहंकाराने स्वतःला संपवतील. त्यांच्यावर त्यांच्या पापाचे फटकारे येतील आणि त्यांच्या खोट्या गोष्टी आता सार्वजनिक होतील. त्यांनी त्यांच्या विरुद्ध तुमच्या विरुद्ध रचलेले सर्व कट त्यांच्यावरच उलटतील. म्हणजे त्यांनी तुमच्यासाठी खोदलेला खड्डा त्यांनाच मिळणार आहे, गिळणार आहे. हा प्र एक प्रकारचा नैसर्गिक न्याय असेल, जिथे तुमची मौन आणि संयम हेच तुमचे मोठे शस्त्र शस्त्र सिद्ध होईल. या काळात तू या काळात मेष राशीच्या जातकांसाठी सर्वात दिलासादायक बाब म्हणजे तुम्हाला कोणालाही काही सिद्ध करण्याची गरज नाही. परिस्थिती आणि काळ स्वतः तुमच्या बाजूने उभा राहील. तुमचा विजय निश्चित आहे आणि तुमचे शत्रू तुमचे सामर्थ्य पाहून तुमची आपली चूक मान्य करण्यास मजबूत होतील. त्यामुळे तुमच्या मनात दीर्घकाळ असलेली भीती असो आणि सततचा मानसिक तणाव संपुष्टात येईल आणि तुम्हाला खरी शांतता प्राप्त होईल. लक्षात घ्या मित्रांनो, दैवी संकेत, तिसरा जो संकेत आहे तो म्हणजे दैवी संदेशाचा अनपेक्षित धडक. जसं की मेष राशीच्या आयुष्यात येणारी तिसरी घटना अत्यंत धक्का देणारी पण आनंद देणारी असेल. नशीब तुमच्यासाठी दार ठोठवणार आहे, पण ते अत्यंत अनपेक्षित मार्गाने. अचानक आलेला एखादा फोन संदेश तुमच्या आयुष्याची दिशा एका क्षणात बदलून टाकेल. हा संदेश एखाद्या मोठ्या जॉब ऑफरच्या स्वरूपात असू शकतो, परदेशातून आलेला एखाद्या महत्त्वाचा ईमेल असू शकतो किंवा बऱ्याच दिवसापासून अडकलेल्या पैशाबाबतचा अत्यंत चांगली बातमी असू शकते. हा संदेश केवळ एक बातमी नसेल तर तुमच्या भाग्याचे प्रवेशद्वार असेल, जे तुम्हाला मोठ्या संधीशी जोडून ठेवत आहे. तुमच्या जीवनातील टर्निंग पॉईंट म्हणून एकच फोन आणि संदेश पुरेसा ठरणार आहे, कारण ज्या गोष्टीची तुम्ही कल्पनाही केली नव्हती ती अचानक तुमच्यासमोर उभी राहील. एखादी मोठी संधी, जुना मित्र संपर्क, किंवा संपर्क अचानक तुमच्याशी जोडला जाईल आणि तुमच्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावेल. तुम्ही ज्या क्षेत्रात खूप प्रयत्न करून निराशा मिळवली होती, तेथे सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटत होते, तेथेच आता आपोआप एक भला मोठा दरवाजा उघडणार आहे आणि हा काळ तुम्हाला प्रयत्नापेक्षाही नशिबाची साथ कशी मिळते याचा अनुभव देईल. लक्षात घ्या, मेष राशीच्या जातकडून एखादा फोन किंवा संदेश म्हणजे केवळ मानवी संपर्क नाही, तर तो विश्वाकडून आलेला एक थेट गुप्त संकेत असणार आहे. हा संकेत तुम्हाला सांगतो की तुझा काळ आलाय, आता उठ आणि पुढे चाल. कारण इतके दिवस तुम्ही ज्या संधीची वाट पाहत होता ती संधी आता तुमच्याकडे चालून आली आहे. हा संदेश तुमच्या जीवनातील निष्क्रियतेचा काळ संपवून उत्साहाचा आणि प्रगतीचा नवीन अध्याय सुरू करतोय. तुम्हाला फक्त या संकेताकडे लक्ष देऊन आत्मविश्वासपूर्वक पुढे जायचे. लक्षात घ्या, मेष राशीच्या जातकांनो, चौथा संकेत म्हणजे मेष राशीसाठी आर्थिक स्थिरता टिकून ठेवण्याची क्षमता ठेवणारा. पण गेल्या काही महिन्यात परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. पैसे येत असले तरी हातात टिकत नव्हते. अचानक वाढलेले खर्च, अनपेक्षित जबाबदाऱ्या, घरातील आर्थिक ताण खूप वाढला होता, ज्यामुळे रात्रीची झोपही उडत होती. परंतु आता ही समस्या कायमची संपुष्टात येणार आहे, कारण आतापर्यंत उलटा असलेला पैशाचा प्रभाव पुन्हा योग्य दिशेने फिरेल आणि तुमच्या आयुष्यात आर्थिक धैर्य, समृद्धी घेऊन येईल. तुमच्यासाठी आर्थिक प्रगतीचे दरवाजे आता उघडतील. तुम्हाला अचानकपणे नवीन उत्पन्नाचा स्रोत मिळेल किंवा व्यवसायात नफा झपाट्याने वाढेल. जुन्या गुंतवणुकीतून किंवा अडकलेल्या मालमत्तेतून अचानक मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जुनी कर्जे फेडण्यास सक्षम असाल, ज्यामुळे डोक्यावरील मोठे ओझे कमी होईल आणि या काळात नवीन प्रॉपर्टी खरेदी करण्याचे शुभ योग देखील बनत आहेत, जे तुमच्या भविष्यातील आर्थिक स्थितीला मजबूत करणारे आहेत. लक्षात घ्या, मेष राशीच्या जातकांनो, तुमचं हृदय अत्यंत संवेदनशील असतं आणि प्रेमाच्या बाबतीत ते नेहमीच प्रामाणिक असतं. पण याच संवेदनशीलतेमुळे त्यांना तुम्हाला नात्यामध्ये अनेकदा गैरसमज आणि अंतर, थंडपणा, तर कधीकधी विश्वासघाताच्या वेदनासुद्धा सहन कराव्या लागल्यात. यामुळे तुम्हाला भावनिक खूप भावनिक तुमची भावनिक बाजू खूप दुखावली गेली आहे. आता या भावनिक संघर्ष संपणार असून तुमचं प्रेम नात्याच्या क्षेत्रात मोठा गोड टर्निंग पॉईंट येणार आहे. या काळात नात्यामध्ये चमत्कारिक बदल दिसून येईल. जो व्यक्ती तुमच्यापासून गैरसमजामुळे किंवा इतर कारणामुळे दूर गेला होता तो पुन्हा तुमच्या जीवनात परत येईल आणि तसेच कुटुंबातील किंवा जुन्या नात्यातील कोणताही मोठा तणाव अचानक मिटेल आणि शांतता प्रस्थापित होईल. नवीन नात्यात असलेल्या लोकांना त्यांच्या संबंधात निश्चित स्थिरता मिळेल. ज्यांना अजून योग्य जोडीदार मिळाला नाही त्यांना आयुष्यात पहिल्यांदाच योग्य भे व्यक्ती भेटण्याचा मजबूताचा संकेत मिळत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हा काळ तुमच्या जुन्या भावनिक जखमा भरून काढणारा आणि मनाला शांती देणारा ठरेल, कारण तुमच्या कुटुंबात प्रेम, एकता, शांतता वाढेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रेमात आलेला गोडवा आणि नातात गमावलेला विश्वास परत येणार आहे. एकदा भावनिक धैर्य प्राप्त झालं की मेष राशीच्या खऱ्या अर्थाने मानसिक शांती मिळेल मेष राशीला आणि ते आपले संबंध अधिक मजबूतही करू शकतील.
तर मेष राशीच्या जातकांनो, मानसिक ताणामुळे प्रभावित आरोग्यसुद्धा सुधारेल, कारण गेल्या काही काळात मेष राशीचे आरोग्य थेट बाह्य कारणामुळे नव्हते तर तुमच्या मनातील मानसिक ताणामुळे प्रभावित झाले होते. घबराट, सततची चिंता, बेचैनी, सततचा थकवा किंवा झोपेचे प्रश्न यामुळे शरीरातील ऊर्जा पातळी कमी झाली होती. तुमच्या शरीरातील ही ऊर्जा कमी होण्याचे मुख्य कारण म्हणजे तुमच्या जीवनातील अस्थिरता आणि संघर्षाचा काळ होता. परंतु आता जेव्हा तुमच्या समस्या दूर होत आहेत तेव्हा तुमचे आरोग्यही पूर्वीच्या तुलनेत अधिक मजबूत होऊन पुनश्च उभारी घेईल. कारण या काळात तुम्हाला मानसिक आणि शारीरिक अशा दोन्ही स्तरावरती सुधारणा जाणवतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातील काळे ढग दूर होतील, मानसिक शांतता मोठ्या प्रमाणात वाढेल आणि तुमच्या झोपेचे प्रश्नसुद्धा सुटतील, ज्यामुळे शारीरिक नैसर्गिक ऊर्जा वाढेल आणि थकवा देखील दूर होईल. जुनी छोटी मोठी आजार आजारपण असो किंवा किरकोळ शारीरिक तक्रारी पूर्णपणे कमी होतील, ज्यामुळे तुम्हाला एकंदरीत रोगमुक्तीचा अनुभवसुद्धा येईल. तर अशा प्रकारे मी मेष राशीचा जातकांनो, तुम्ही ज्या मागील काही काळात वर्षात जे मानसिक अस्थिरता, धावपळ, आतून शांत यातना ज्या सहन केल्या आहेत त्या संघर्षाला आता खऱ्या अर्थाने गोड व तेजस्वी अर्थ मिळणार. विश्वाने तुमची परीक्षा पाहिली आहे, पण तुम्ही प्रत्येक वेळी तुटता तुटता पुन्हा उभे राहिलात. आता तुमचा हा खडतर काळ संपुष्टात येईल आणि तुमच्या आयुष्यात येणारा या भाग्याचा विस्फोट केवळ नशीब बदलणार नाही तर तुमच्या संपूर्ण जीवनाच्या भूमिका बदलून टाकणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही मागे वळून पाहण्याची तुम्हाला किंवा कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. भीतीला बाजूला ठेवा, कारण हा बदल तुमच्यासाठी एक मोठे वरदान घेऊन येतोय. तुमचा संघर्ष संपलाय, आता काळ सुरू झालाय. जी दार आयुष्यभर अडथळे बनून उभी होती तीच आता तुमच्यासाठी उघडत आहेत. नवीन यशाच्या मार्गावर आत्मविश्वासाने आनंदाने पुढे चला. तुमच्या पुढील वाटचाली खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. जाता जाता या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.